हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, राणीज रेसिपीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. कधीतरी आपल्या घरात भाजी नसेल किंवा भाजी काय करायची सुचत नसेल, अगदीच नवीन जेवण करणार असाल तर अशा बटाट्याच्या काचऱ्या नक्कीच करून बघा. बटाट्याच्या साला काढून घ्यायच्या, उभ्या चिरून न घेता मस्त की अशा गोल गोल चकत्या करायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये मस्त बघा हळद, मीठ, हिंग टाकून घ्यायचं, मसाला टाकून घ्यायचा आहे आणि सिक्रेट मसाला म्हणजे मॅगी मसाला वापरायचा. अगदी दोन रुपयाला भेटतो आम्हाला मसाला, तो आणायचा आणि छानपैकी हळू इकडून तिकडून घ्यायचा. भरपूर सारी कोथिंबीर टाकायची, मस्त तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. थोडंसं जिरा टाका आणि छानपैकी थोडंसं परत मॅगी मसाला टाका आणि छानपैकी अशी वाफलून द्या. एकाच मिनटं छान झाकण ठेवून वाफलून द्यायच्या. झटपट होणारी रेसिपी, अगदी जेवण नसेल येणारे नवीन नवीन किंवा नवीन कोण जेवण बनवत आणि नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा. झाकण दिल्यावर पाच सहा मिनटात छानपैकी वाफलून झालं की छान अशी बघा बटाट्याच्या चकत्यांची भाजी तयार होते. झटपट होणारी रेसिपी, अगदी जेवणाचा कंटाळा असेल नक्कीच करून बघू शकता. सकाळच्या घाई गडबड टिफिनसाठी बनवू शकता. अगदी छानपैकी नुसत्या चकत्या भाकरीबरोबर भातावर खाऊ शकता. मस्त झालेल्या आहेत बघा इथं मस्त बटाट्या काचऱ्या म्हणजे बटाट्याच्या चकत्या तयार झाले. साध्या सिंपल रेसिपी असतात. ला लॉंग शॉर्ट व्हिडिओ मी रोज टाकत असे, जाऊन बघू शकता. आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा राणीज रेसिपीला आणि पुन्हा भेटू नंतर, तोपर्यंत बाय बाय. मस्त की बटाट्याच्या काचऱ्या म्हणजे बटाट्याच्या चकत्या तयार झाल्या. तुम्ही करता का नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि नसेल करता तर नक्कीच करून बघा. आणि कमेंट आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाही, नक्कीच करत जा. इथे बघा छान अशा बटाट्याच्या चकत्या म्हणजे बटाट्याच्या काचऱ्या तयार झाल्या. पुन्हा भेटू नंतर, तोपर्यंत बाय बाय. मस्त झणझणीत अशा बटाट्याच्या काचऱ्या तयार झालेल्या आहेत, या खायला.